नमस्कार, मी नंदा, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहे भरलेल्या कडाकण्या. एक वाटी गूळ आणि एक वाटी बेसन आहे आणि वेलची पूड, जायफळ, सुंठ, बडीशेप ही ह्यात मिक्स करायचं आणि दोनच चमचे पाणी घालायचं आपण गुळामध्ये आणि पूर्ण फेटून घ्यायचं. आणि फेटून झाल्यावर जेवढं बसतंय तेवढं बेसन घालून ना आपण असं मळून घ्यायचं. ही मी मळून घेतलेलं आहे. हे असं पीठ आपले हे तयार होते आत सारण भरण्यासाठी. मग ही मैदा एक वाटी घेतलाय आपण. मैदा चिमूटभर मीठ घालून फक्त पाण्यात मळून घ्यायचा आहे. हे असं मळून घ्यायचं आणि एक पंधरा मिनटं वीस मिनटं ठेवायचं, म्हणजे आपण पीठ असं तयार होते. मग हे सारण ह्यात भरून आपण कडाकण्या भरलेल्या तयार करायच्या. आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे कणकीचे. ह्या आता हे आपले असे गोळे बनवून झालेले आहेत. आपल्याला हे गोळे असे भरून झालेले आहेत. आता आपण लाटून घेऊया. आपण इकडे तेल आता तापत ठेवूया. तर मैदा लावूनच लाटायचे आपण. ह्याचे पण आता आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आपल्या आता हे असे गोळे तयार करून झाले. आता आपण ह्यात भरून घेऊया. मैद्याचा हात घ्यायचा असा आणि आपण पुरणपोळीची वाटी असं कसं बनवतो हे पारी असं बनवायचं आणि ह्यात हे भरून घ्यायचं असं. असे हे छोटे छोटे असं करून ठेवायचे आपण. आता आपण हे सगळे गोळे असे भरून ठेवूया. आता आपले हे भरून झालेले आहेत असं. आता आपण लाटून घेऊया आणि तेल इथे मी गरम करायला ठेवले. आता हे आपलं असं लाटून झालंय, बाकीच्या पण आपण लाटून घेऊया. आता आपले ह्या पद्धतीने सगळ्या अशा लाटून झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. ह्या अशा आपल्या तळून घ्यायच्या. ह्या ह्या बाकीच्या पण आपल्या आता अशाच तळून घ्यायच्या. आता ह्या आपल्या अशा सगळ्या तळून झालेल्या आहेत. आता आपल्या ह्या भरलेल्या कडाकण्या तळून अशा तयार झालेल्या आहेत. आता माझं थोडं पीठ होतं, मी एक वाटीचं केलेलं म्हणून मी एकदम गोळे तयार करून घेतले होते. तुम्ही जास्त करणार असाल तर एकदम गोळे तयार करू नका, कारण गुळाचं आणि डाळीचं जे असते मिश्रण ते वल्ल होते आणि पानं फाटायला चालू होतात. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही पण करून बघा आणि लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.